अवैधरित्या धारदार घातक लोखंडी कोयते, चॉपर आणि तलवार जवळ बाळगणारे एक आरोपी आणि दोन विधी संघर्षित बालक ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी नाशिक शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणारे आणि दहशत माजवणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत सूचना केल्या आहे. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 नाशिक शहर यांनी सदर इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाईबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील अधिकारी आणि अंमलदार असे परिमंडळ 2 हद्दीत प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना दिनांक 15/3/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमी मिळाली की खेतवानी लॉन्स, उंटवाडी, नाशिक येथील एक इसम आणि त्याच्यासोबत असलेला विधी संघर्षित बालक असे खेतवानी लॉन्स, उंटवाडी, नाशिक येथे त्याच्या हातात कब्जात कोयता, चॉपर आणि तलवार घेऊन फिरत आहे अशी बातमी मिळाली. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहर यांना देऊन त्यांनी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केले. नमूद पथकाने खेतवानी लॉन्ससमोर उंटवाडी नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी एक इसम आणि विधी संघर्षित बालक हे त्यांच्या हातात कोयता, चॉपर आणि तलवार घेऊन फिरताना दिसून आल्याने आणि वर नमूद स्टाफने त्यांना जागीच पकडले. त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव एक रोहित मताजी लगरे, वय 22 वर्ष, राहणार उंटवाडी, खेतवानी लॉन्स, झोपडपट्टी, नाशिक असे सांगितले. त्याच्यासोबत असलेला विधी संघर्षित बालक या दोघांना विचारपूस करता सदरचे हत्यार हे कोठून आणले त्याबाबत त्यांनी तळेगाव अंजनेरी येथील राहणारा विधी संघर्षित बालक यांच्याकडून आणले असल्याबाबत माहिती दिली. त्यावरून त्यांच्या ताब्यातून 1500 रुपये किमतीचे एक चॉपर, तलवार आणि कोयता असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपीला कोयते आणि शस्त्र पुरवणारा त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक याच्याकडून 1000 रुपये किमतीचे 2 लोखंडी कोयते असे जप्त करण्यात आले आहे. अशा प्रकारे एक आरोपी आणि 2 विधी संघर्षित बालक यांच्याकडून 2500 रुपये किमतीचे 3 कोयते, एक चॉपर, एक तलवार असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांनी भारतीय हत्यार कायदा कलम 4, 25 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा 135 प्रमाणे अंबड पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करून कार्यवाही केली आहे.